हल्ली सगळीकडेच आपण बघतो आहे की अवेळीच म्हणजे वेळेच्या आधीच केस पांढरे होण्याच्या समस्या हे जास्त करून आढळून येतात. त्यामुळे आपण बाहेरून मार्केटमधनं केस काळे करण्यासाठी किंवा कलर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्सवाले डाय घेऊन येतो किंवा मेहंदी केसांना आपण लावत असतो. त्यामुळे केस हे जास्तच आपले खराब होतात. तात्पुरते ते आपल्याला रिझल्ट देतात, पण नंतर ते खूपच जास्त ते खराब होत असतात. तर चला, यावर मी आज तुम्हाला खूपच छान अशी रेमेडी सांगणार आहे. नमस्कार, मी साधना, स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला अगदी नॅचरली आणि अजिबातही कुठल्याही प्रकारच्या केमिकलचा वापर न करता आज आपण ही मेहंदी किंवा हेअर डाय कलर्स आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, या ठिकाणी आपल्याला एक लोखंडाचा तवा लागणार आहे किंवा तुम्ही लोखंडाची कढई घ्या. या ठिकाणी आपल्याला ॲल्युमिनियमच्या किंवा स्टीलच्या कढईचा वापर अजिबात पण करायचा नाही आहे. लोखंडाच्या याच्यामध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असतं किंवा आयरन भरपूर प्रमाणात याचा आपल्या केसांसाठी याचा आपल्याला यूज होणार आहे. तर त्यासाठी ही रेमेडी करण्यासाठी आपल्याला लोखंडाच्या तव्याचाच किंवा लोखंडाच्या कढईचाच वापर करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 चमचे एवढी हळद लागणार आहे. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर या ठिकाणी मी साधारणतः 3 चमचे एवढी हळद घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे घरची हळद असेल तर अतिउत्तम. तर या ठिकाणी मी 3 चमच एवढी हळद घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि कमी गॅसवरच आपल्याला ही हळद छान अशी पूर्ण ब्लॅक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि यामध्ये पुढचे इन्ग्रेडियंट मी काय टाकणार आहे ते नक्की बघायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर पूर्ण रिझल्ट हवा असेल तर स्टेप बाय स्टेप व्हिडिओ नक्की फॉलो करा. तर केस पांढरे होण्याच्या समस्या हे खूपच जणांना असतात. अगदी कमी वयामध्ये सुद्धा केस पांढरे व्हायला लागून गेलेले आहेत. आणि याचं कारण म्हणजे मेन असतं की आपली अनहेल्दी लाईफस्टाईल किंवा आपण बाहेरचं जंक फूड खातो किंवा व्यवस्थित आपल्या केसांची आपण काळजी घेत नाही आणि केमिकलचे शॅम्पू वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपण मेहंदी केसांना लावत असतो. त्यामुळे ते तात्पुरतं ते रिझल्ट देतात, पण नंतर आपली केसांची लाईफ ही खूपच कमी होते आणि केस हे अवेळीच पांढरे होणे किंवा गळणे हे खूपच जास्त प्रमाणात वाढत असतं. तर मी माझ्या व्हिडिओंमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होम रेमेडी किंवा घरगुती उपाय अगदी नॅचरली नैसर्गिक पद्धतीने सगळे घरगुती उपाय मी तुम्हाला करून दाखवते आणि ते आपल्या स्किनसाठी किंवा केसांसाठी ते खूपच जास्त फायदेशीर असतात. नक्की बाहेरचे केमिकल वाले प्रोडक्ट आपण यूज करण्यापेक्षा घरगुती जर का आपण असे नैसर्गिक उपाय केले तर ते आपल्यासाठी खरंच जास्त फायदेशीर असतात.
तर चला या ठिकाणी आपल्याला अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही हळद छान अशी पूर्ण भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हळदीचा रंग थोडा चेंज झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये जे मेन इंग्रेडियंट्स टाकणार आहोत ते म्हणजे चहापत्ती. तर मी मिक्सरमध्ये चहापत्ती बारीक करून घेतलेली होती, पावडर करून घेतलेली पूर्ण बारीक, कारण माझ्याकडे थोडी जाडवाली चहापत्ती होती. जर का तुमच्याकडे पावडरवाली असेल तर ती तुम्ही यूज करा किंवा मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घ्या. आणि या स्टेजला आपल्याला चहा पावडर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चहा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज हिच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतात आणि ती आपल्या केसांसाठी अगदी नॅचरली कलर करते आणि आपल्या केसांसाठी खूपच जास्त फायदेशीर असते. नक्की ट्राय करून बघा. तर हळद आणि चहा पावडर हे दोघी असे इन्ग्रेडियंट आहेत जे की आपल्या केसांना नॅचरल कलर करतात आणि अतिशय आपण घरगुती आपण सोप्या पद्धतीने हा हेअर डाय तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आपण जर का दर आठवड्याला केस धुण्याच्या आधी आपण आठवड्यातून 2 किंवा 3दा आपण हा हेअर डाय केसांना केला तर शेवटपर्यंत आपले केस हे पांढरे होणार नाही आणि हळूहळू आपल्या केसांना एक नॅचरल कलर तयार होतो किंवा येत असतो. नक्की अशा पद्धतीने हा हेअर डाय तयार करून बघा. तर या ठिकाणी कलर तुम्ही बघू शकता की पूर्ण काळा कलर झालेला आहे. तर अशा पद्धतीचाच कलर आपल्याला हवा आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं हे कोमट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं तेल टाकायचं आहे. तर छान असं आपल्याला ज्याप्रमाणे आपण मेहंदीची कन्सिस्टन्सी ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा काळा कलर आलेला आहे. तर आपल्याला हे तुम्ही रात्रभरसुद्धा हे झाकून असंच राहू देऊ शकतात, त्यामुळे अधिकच जास्त तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. तर मी 1 ते 2 तासासाठी असं तव्यामध्ये हे राहू दिलेलं होतं. तर त्यानंतर आता हे मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. कलर तुम्ही बघू शकताय की सेम मेहंदीचा कलर असतो त्याचप्रमाणे हा कलर याला आलेला आहे. आणि आपल्याला आता हे केसांवर अप्लाय करायचं आहे. तर हे कशा पद्धतीने आपल्याला लावायचं हे देखील नक्की बघा. तर कलर तुम्ही बघू शकताय, तुम्हाला मी हाताला लावूनसुद्धा दाखवते की किती सुंदर असा काळा कलर याला आलेला आहे. तर आपल्याला हे केसांना आता अप्लाय करायचं आहे. तर केसांच्या मुळांपासून आपल्याला हे हेअर डाय किंवा आपण जे ही होम रेमेडी केलेली केसांवर आपल्याला लावायची आहे. तुम्ही ब्रशच्या साहाय्याने देखील लावू शकता, पण हाताने अधिकच ते बेटर लागतं. तर आपल्या स्त्रियांचे जास्त करून केस हे पुढच्या भागाला जास्त करून ते व्हाईट होतात आणि सेंटरला ज्या ते केस म्हणजे टाळूवर हे केस जास्त पांढरे झालेले असतात. तर त्या ठिकाणी आपल्याला हे व्यवस्थित असं लावून ठेवायचं आहे आणि 1 ते 1.5 तासासाठी तसं स्टे ठेवा. तुम्ही अर्ध्या तासासाठी जरी ठेवलं तरी चालेल, जर का तुम्हाला घाई असेल तर. तर पूर्ण केसांना आपल्याला हे अप्लाय करून ठेवायचं आहे आणि साध्या पाण्याने मला शक्य होत असेल तर साध्या पाण्याने, थंड पाण्याने हेअर वॉश करून घ्या. शॅम्पू लावण्यापेक्षा हा हेअर डाय करायच्या आधी तुम्ही शॅम्पू लावून केस वॉश करू शकतात. त्यानंतर हा हेअर डाय लावा आणि फक्त नंतर थंड पाण्याने हेअर वॉश करून घ्या. तर या ठिकाणी मी फक्त थंड पाण्याने हेअर वॉश करून घेतलेले आहेत आणि छान असे केसांना म्हणजे शाईन आलेली आहे आणि ऑलरेडी आपण चहापत्ती त्याच्यात टाकलेली आहे, हळद टाकलेली, ती आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर असते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. बाय.